बघू शकता, हे बघा. तर कट करूया. हे बघा, अगदी खुसखुशीत झालेली आहे. हे बघा, हे बघा. नमस्कार, cook with meena मध्ये आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे गाजराच्या gharya म्हणजेच gajrache gharge. चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी आपल्याला लागणार आहेत गाजर. गाजर मी अर्धा किलो घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर गाजर आपण खिसून घेऊया. त्यासाठी आधी गाजर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे बघा, धुतल्यानंतर आपल्याला अशी साल काढून घ्यायची आहे याची. हे बघा, या पद्धतीने आपल्याला साल काढून घ्यायची आहे. असे स्वच्छ करून गाजर घ्यायचे आहे, म्हणजे हे जे केसर असा भाग आहे हे बघा, हे निघून जातो. तर ह्या पद्धतीने आपल्याला गाजर आधी स्वच्छ करून घ्यायचे. हे बघा, या पद्धतीनं, हे बघा, या पद्धतीने आपल्याला गाजर स्वच्छ करून घ्यायचे. तुमच्याकडे असे साल काढण्यासाठी कटर देखील असू शकते, तर त्यांनी देखील काढलं तर चालेल. तर ह्या पद्धतीने आपण साल काढून घ्यायचे. तर ह्याच पद्धतीने मी सगळ्या गाजरांची अशी सालं काढून घेणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता, गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण हे किसून घेऊया. तुम्ही बघू शकता, ह्या पद्धतीने आपल्याला गाजराचा खीस बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, मी हा गाजराचा खीस करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे गूळ. जेवढा खीस आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर तुम्हाला गूळ कमी दिसत असेल तर गाजर हे शिजल्यानंतर कमी होतं आहे, त्या पद्धतीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर कढईमध्ये मी हा खीस काढून घेणार आहे. आता ह्यामध्ये गूळ घालायचा आहे. हे बघा, तर मोजलं तर 1 कप गूळ घेतलेला आहे मी, हा गूळ घालूया. आता यामध्ये आपल्याला 0.75 कप दूध घालायचं आहे. हे दूध घालूया यामध्ये. आता हा गाजराचा खीस आपल्याला शिजत ठेवायचा आहे. गॅस ऑन करूया. खीस आपल्याला असा परतून घ्यायचा आहे आणि शिजवून घ्यायचा आहे. तर गॅस हा मीडियम ठेवणार आहे मी आणि हे शिजवून घेणार आहे.
आता याला झाकण लावूया. आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅस आपण मीडियम करायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी 2-4 मिनिटातच हे बघा छान गूळ असा वितळतो आणि आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गॅस थोडासा मोठा करूया. जे दूध आहे ह्याचं पाणी आपण आता आटवून घेऊया. हे बघा ह्यातलं आता पाणी आटतंय. ह्यामध्ये घालायचं आहे बडीशेप आणि वेलचीची पूड. तर मी बडीसोप आणि वेलची भाजून याची पूड बनवलेली आहे, ही घालूया 1 चमचा. बघा मी याची पूड बनवली, ही घालूया 1 चमचा. ही मिक्स करूया. गॅस मोठा करून आपल्याला हे याचं पाणी जे आहे ते आटवून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया 1 चमचा तूप, हे घालूया. हे छान मिक्स करूया. यातलं पाणी खूप आटवायचं नाही आहे, थोडं शिल्लक ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता यातलं पाणी आटतंय आणि अगदी थोडंसं आपल्याला पाणी यामध्ये शिल्लक ठेवायचं आहे. तर हे बघा गॅस मोठा करून आपल्याला असं सतत हलवत राहायचं आहे. हे बघा सतत उलटण्याने असं परतून घ्यायचं आहे, नाहीतर खाली खीस हा लागू शकतो. ह्यासाठी आपल्याला असं हे बघा उलटण्याने परतून घ्यायचं आहे. गाजराच्या gharya ह्या अगदी भोपळ्याप्रमाणे लागतात. तुम्ही करून बघा, तुम्ही या gharya बनवून बघा. हे बघा थोडंसं पाणी असं शिल्लक आहे, म्हणजे ओलसर असा हा खीस आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला खीस ओला ठेवायचा आहे. गॅस बंद करूया. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे बघा हे थंड करून घेऊया. आता हे पूर्णपणे थंड करून घेऊया. तुम्ही बघू शकताय हे मिश्रण आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. हे बघा, हे बघा हे गार झाल्यानंतर हे असं दिसतंय. हे बघा या पद्धतीनं. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. याच्यात मावेल इतकं आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे, नेहमी चाळून ठेवते, तर तुम्ही देखील बघू शकता. तर तुम्ही देखील चाळूनच घ्या. तर हे बघा यामध्ये पीठ घालूया. 2 कप होईल इतकं मी असं पीठ घातलेलं आहे. यामध्ये मीठ घालायचं आहे अर्ध्या चमच्यापेक्षा कमी, हे घालूया आणि पीठ मळायला घेऊया.
बघू शकताय थोडंसं पीठ तुम्हाला इथं कोरडं दिसेल, तर काय करायचं आहे, थोडं पाणी घ्यायचं आहे हातावर आणि पाणी ह्याच्यावर शिंपडून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की कितपत आपल्याला पाणी लागणार आहे. तर याच्यानंतर आपल्याला पाणी जास्त लागत नाही, कारण गूळ हा आळलेला असतो आणि पाणी घातल्यानंतर तो मऊ पडतो. हे बघा, थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ चपातीच्या कणकीप्रमाणे करायचं नाही, थोडंसं घट्टसर करायचं आहे. हे बघा या पद्धतीनं. तर तुम्ही बघू शकता पीठ हे तयार आहे. आता हे 5 ते 10 मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे. यानंतर आपण gharya लाटायला घेऊया. हे झाकून ठेवूया. तर तुम्ही बघू शकताय 10 मिनिटं झालेली आहे आणि हे बघा पीठ छान तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्या gharya लाटून घेऊया. ह्यासाठी आपल्याला लागणार आहे कोरडं पीठ. हे बघा, हे गव्हाचं पीठ आहे, हे कोरडं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. यासोबत लागणार आहे खसखस. जर तुमच्याकडे खसखस नसेल तर तीळ देखील लावू शकताय. हे बघा, चला तर आपण आता gharya बनवायला घेऊया. हे बघा, तेलाचा हात घेऊन आता आपल्याला हवेत तेवढे गोळे करून घ्यायचे. तर तुम्ही गोळे सारखे लाटून देखील gharya बनवून त्या कट करू शकताय. तर मोठा असा गोळा करून घेतलेला आहे, जसं आपण चपातीला घेतो त्याप्रमाणे. हे बघा, आणि लाटून घेऊया. तर मी याला कोरडं पीठ लावलेलं आहे, तर हे लाटून घेऊया. खूप पातळ लाटायचं नाही आहे, आपल्याला थोडीशी खसखस सोडायची आहे, खसखस सोडूया. तसंच या बाजूला पण लावून घेऊया. असं प्रेस करायचं आहे आणि असं लाटून घ्यायचं आहे. लागेल तसे आपण हे बघा खसखस लावून घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. हे दोन्ही साईडला लावून घेतलेलं आहे. ग्लास किंवा वाटीनं ह्याचा आकार काढून घ्यायचा आहे गोल असा.
आणि अशा छोट्या छोट्या gharya बनवून घ्यायच्या. हे बघा अशा, हे बघा या पद्धतीने आपल्याला gharya बनवून घ्यायच्या आहेत. आता मी ह्याच पद्धतीनं आधी ह्या gharya बनवून घेणार आहे आणि मग मी तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इतक्या gharya तयार झालेल्या आहेत. आता मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तापवण्यासाठी. आता ह्या gharya आपण तळून घेऊया. तुम्ही बघू शकताय तेल हे तापलेलं आहे. आता आपण gharya सोडून घेऊया यामध्ये. हे बघा ह्या लगेचच भाजतात, तर थोड्या लाल झाल्या की ह्या पटकन काढून घ्यायच्या. तर हे बघा काढून घेऊया. तुम्ही बघू शकता ह्या अशा वर येतात. हे बघा यानंतर हलवायच्या आहेत, ह्या वर आल्यानंतर ह्या पलटायच्या. काढून घेऊया. हे बघा आता हे काढून घेऊया. गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता छान अशा gharya तयार आहेत. हे बघा तुम्ही देखील बनवून बघा, खूप छान होतात. तर मी तुम्हाला घारी कशी फुगले ते दाखवते. तर तुम्ही बघू शकता, हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा. तर कट करूया. हे बघा अगदी खुसखुशीत झालेली आहे. हे बघा, हे बघा. तर तुम्ही gharya kshya बनवता ते मला कमेंटमध्ये सांगा. तर ह्या gharya तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. हां, हे बघा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.